आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त श्री जीवदानी देवी संस्थानतर्फे श्री जीवदानी देवी मंदिर डोंगराच्या पायथ्याशी दहा मशीनच्या डायलिसिस विभागाचे उद्घाटन गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता होत आहे. येथे उपचार घेणाऱ्या रुग्णांना सरासरी एक हजार रुपये खर्च अपेक्षित आहे. यामधून रुपये तीनशे पन्नास वसई विरार महानगरपालिका आर्थिक सहाय्य करते व बाकी आर्थिक भार श्री जीवदानी देवी संस्थान करणार आहे आणि रुग्णाला फक्त पन्नास रुपये अशा नाममात्र फीमध्ये ही सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. गुरुवारी याच दिवशी विरार पश्चिमेकडील वायके नगर येथे परिसरातील गरीब लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात येणाऱ्या रुग्णांना डायबिटीज, हाडाची समस्या, blood pressure, cholesterol, heart attack, kidney विकार अशा महागड्या अडतीस तपासण्या जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने मोफत केल्या जाणार आहेत. या शिबिरात डॉक्टर प्रवीण बडे, पी एच डी नॅचरोपॅथी उपस्थित राहणार आहेत. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजेश पाटील, लोकप्रिय आमदार, बोईसर विधानसभा मतदारसंघ. palghar जिल्ह्याच्या विकासाला गती देणारे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोक आत्माराम पाटील, सभापती, पंचायत समिती, वसई. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील नालासोपारा फाटा येथे दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. नालासोपारा फाटा येथून शिरसाटच्या दिशेने पंकज यादव, वय एकोणपन्नास, राहणार धानिवबाग, दुचाकीने येत असताना सोपारा फाटा येथे मागून आलेल्या अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीचा चक्काचूर झाला असून वाहनाचा टायर दुचाकी स्वाराच्या अंगावर गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात घडवत वाहन चालक तेथून वाहन घेऊन फरार झाला आहे. नालासोपारा फाटा येथे खड्डेमय झालेला महामार्ग व वाहन चालविताना उडणारी धूळ यामुळे वाहन चालकांना समोरचं काही दिसत नसल्याने वारंवार अपघात घडत आहेत.
सर्वव्यापी विकासाला चालना देणारे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रंजन पाटील, मारंबळपाडा, माजी नगरसेवक, वसई विरार शहर महानगरपालिका. ग्रामीण भागातील शिक्षणासाठी भरीव योगदान देणारे आमचे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामविकास मंडळ वैतरणा, सरस्वती विद्यालय फणसपाडा व स्वर्गीय काळूबाई कान्हा पाटील प्राथमिक विद्यालय फणसपाडा, अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी वृंद, विद्यार्थी व पालक. ग्रामीण भागातील विकासाला प्राधान्य देणारे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाताणे ग्रामपंचायत सरपंच श्री हितेश बाडगा, उपसरपंच श्री हेमराज कासार, ग्रामविकास अधिकारी श्री नितीन मोकाशी, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री किशोर नाणा किनी, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वसई, श्री विलास मोतीराम चौधरी, शाखा अध्यक्ष, बहुजन विकास आघाडी कशीद कोपर विभाग. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री श्याम यादव, विरार फुलपाडा, अध्यक्ष, माताप्रसाद चॅरिटेबल ट्रस्ट. ग्रामीण विकासाला प्राधान्य देणारे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रणय गजानन कासार, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वसई. सर्वांना सोबत घेऊन विकासाला प्राधान्य देणारे आमचे लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हजरत शेख व श्री संजय म्हात्रे, समाजसेवक, कामन. विकासाचा नवा आदर्श आमचे लोकप्रिय लोकनेते आमदार माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक, डोंगरपाडा.
आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार राजेश पाटील यांच्या शिरसाड नाका येथील कार्यालयात विवा मोटर्स ड्रायव्हिंग स्कूल, आदिवासी सेवक स्वर्गीय हिराजी पाटील प्रतिष्ठान व सर्वदा प्रतिष्ठान आयोजित विनामूल्य टू व्हीलर लर्निंग लायसन काढून देण्यात येणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रासह शिरसाड नाका येथील आमदार कार्यालयात संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. शिरसाड वज्रेश्वरी हा राज्यमार्ग धोकादायक होत आहे. मंगळवारी शिवनसई येथे हायवा ट्रक व रिक्षा यांच्यामध्ये झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या रिक्षा चालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावरून रिक्षा चालक अमरजीत पांडे वय पासष्ट, राहणार वसई हे रिक्षा घेऊन पारोळ येथे सी एन जी गॅस भरण्यासाठी जात होते. यावेळी शिवनसई येथे आल्यानंतर पाठीमागून येणाऱ्या हायवा ट्रकने या रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेत रिक्षा चालक गंभीर जखमी झाला होता. त्यास उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारास साथ न दिल्याने मंगळवारी संध्याकाळी सातच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला आहे. या अपघातात रिक्षाचा चक्काचूर झाला होता. काही दिवसांपूर्वी ट्रक अपघातात चांदीप येथे झालेल्या अपघातात मांडवी येथील बारा वर्षाची मानसी पाटील हिचा मृत्यू झाला होता. शिरसाड वज्रेश्वरी मार्गावरील पारोळ ते शिरसाड दरम्यान गेल्या पंचवीस दिवसात दोघांचा अपघाती मृत्यू झाला आहे. खड्डेमय रस्ता व वेगाने जाणारे हायवा ट्रक अत्यंत धोकादायक होऊ लागले आहेत.